यावर्षी आम्ही शिक्षक पुरस्कारांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला. तसा आम्ही हे चौथं वर्ष आहे फुले भीमोत्सव करतो. या वर्षाचे फुले भीमोत्सवाचे आमचे अध्यक्ष एज्युकेशन डिपार्टमेंटचे शिक्षणाधिकारी एम के देशमुख साहेब हे होते आणि एम एम शेख साहेब माजी आमदार आणि कवसकर साहेब सेक्रेटरी, आम्ही पूर्ण भीम भीम फुले भीमोत्सवाची टीम यांनी हा कार्यक्रम इथं शिक्षकांना त्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप देण्यासाठी आम्ही शिक्षण क्षेत्रातले सर्व मान्यवर आम्ही साबळे साहेब इथं आणले, त्यांच्याकरिता आम्ही एज्युकेशन ऑफिसर जे बाई आहेत लाटकर मॅडम त्यांना इथं आणले आणि माजी शिक्षण अधिकारी एम के देशमुख साहेब या सर्वांच्या वतीने त्यांना आशीर्वाद म्हणून आजचा हा कार्यक्रम इथं आम्ही घेण्यात आला. आणि तेरा तारखेला आमचा फुले भीमोत्सवाचाच कार्यक्रम भटकल गेट येथं संविधान वाचनाचा कार्यक्रम आहे. त्याचे अध्यक्ष आमचे खासदार कल्याण काळे साहेब आहेत आणि चौदा तारखेला सहा वाजता क्रांती चौक येथं आमचे सुभाष लोमटे साहेब यांच्या हाताने ते उद्घाटक आणि अध्यक्ष आहेत. आम्ही माजी कुलगुरू त्यांच्या हस्ते आम्ही सुधीर गव्हाणे साहेब यांच्या हस्ते आम्ही दहा हजार संविधानाचे मुखपृष्ठ आम्ही पूर्ण चौदा एप्रिलच्या रॅलीमध्ये वाटप करणार आहे. आमचा हाच आगळा वेगळा फुले भीमोत्सवाचा कार्यक्रम या वर्षात दोन हजार पंचवीसचा आम्ही घोषित केलेल्या आहे. सर्वांच्या आशीर्वादानं आजचं चौथं वर्ष सुद्धा आम्ही सामाजिक कार्य आणि एक विचारवंताचं म्हणून आम्ही नाचत गाचत तर आहेत, परंतु आम्ही वैचारिक आंबेडकर जयंती, फुले जयंती, फुले भीमोत्सव या नावानं आम्ही साजरी करतो. आजचा अकरा दिव अकरा तारखेला महात्मा ज्योती ज्योतिबा फुलेंची जयंती या निमित्तानं आम्ही साजरी केली. धन्यवाद.
अच्छा अ, सर, अ, फुले भीमोत्सव गेल्या दोन तीन वर्षापासून अतिशय चांगला आमचे मित्र अरुण डॉक्टर अरुण शिरसाट हे करत होते, पण त्यांच्या अ, अ, ची चर्चा केली आणि अ, अन्य कमिटीची चर्चा केली की निव्वळ हा केवळ सामाजिक अ, तेवढाच बांधिलका कार्यक्रम न ठेवता याचे गं-, याचे शिक्षणाचे दार खुलण्यासाठी किंवा संविधान घरोघरी पोहोचण्यासाठी, कारण संविधान वाचलं तर लोकशाही वाचेल, लोकशाही वाचला तर देश वाचेल. मग संविधान जागर अभियान आम्ही चालू केलं आणि त्या अंतर्गत हा पहिला पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती यांची दोन्हीचा योग साधून दुग्ध शर्करेचा योग असं मी समजतो, कारण हे दोन्हीच महात्मे असे होते की ज्यांनी खरोखर महिलांना आज जे सन्मान झाला तर केवळ आणि केवळ माई सावित्रीबाई फुलेमुळे आणि महात्मा ज्योतिबा फुलेमुळे. त्यामुळं हा आम्ही पायंडा चालू केला आणि यानंतरही आमचा वेगळा एक आगळा वेगळा कार्यक्रम असेल.
या निमित्तानं चौदा एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त काय कार्यक्रम ठेवलेला आहे?
सर, चौदा तारखेला दहा हजार संविधानाचे उद्देशिका मी छापल्या आणि त्या क्रांती चौकापासून मी चालू करतो. तर आपला शिवाजी महाराजांचा पुतळा झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भडकल गेट इथपर्यंत मी संविधानाची उद्देशिका वाटतो, कारण वाटतच नाही ते संविधान समजून सांगण्याचं काम आम्ही करत आहोत.
शिक्षिका त्या आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, लाईन आपल्याला घडवणारे आपले आई वडील, आपली पत्नी, आपली सहचारिणी आंबुर्डे सर यांना मिळालेले. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर ज्योती ज्योती केदार मॅडम आपलं मन आपल्या कुंचल्याद्वारे द्वारे हा भाव जिवंत करणारे विद्यार्थी घडवण्याचे काम आर के त्याची वाढ व्हावी आणि आदर्श शिक्षिका सुरेखा, मनपूर्वक धन्यवाद भाविका. त्यानंतर घेऊया आपण सगळे, थांबा एक बाद राजेंद्र वैद्य देवगिरी कला विद्यालय विशेष गोष्ट आहे. जोरदार टाळ्या, टाळ्यांची कंजूशी करू नका. या शायरी, चित्रकला, काव्यलेखन स्पर्धा आयोजन केलेलं आहे. तर परिगा बाहेर राज्यस्तरीय विद्यार्थी राष्ट्रीय खेळाडू म्हणून शिवना काम करताय. सविता खरे मॅडम, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. तलत शेख मॅम आले का? स्तरीय एक वेळा राज्यस्तरीय बिडकीन या शिक्षिका आहेत. ग्रामीण भागात शिक्षणाचे महत्व पटवून देऊन तांड्या वाड्या वस्त्यावर सर्वे करून हजारो विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम कुलकर्णी मॅडम यांनी केलेलं आहे. कुलकर्णी मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. शोभा कुलकर्णी मॅडम पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. सामाजिक कार्य विद्यार्थी स्तरावर वैविध्यपूर्ण उपक्रम कॉलेजमध्ये घेऊन अनेक खेळाडू राष्ट्रीय पारितोषिक. थांबा, सर शिल्पा राणी डोंगरे मॅडम घ्या. त्यांना मी विनंती करतो की आपला सन्मान घ्यायचा आहे. काय सर आहेत का? सर्व पुरस्कारार्थींनी समोर बसायचं आहे. विनंती करतो की आपण पुरस्कारार्थींबरोबर आप रवींद्र सोना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.